बांधवांनो, एक पवार आणि दुसरा वार, दोनों का वार कर देंगे इनको आर पार. जे सत्तेमध्ये येण्यासाठी जो खोटारडापणा केला, अनेकांची फसवणूक केली. खर तर उद्या गुरुपौर्णिमा, गुरुर्देव गुरु ब्रह्मा, आम्ही मानतो गुरुला ब्रह्माच्या स्थानी मानतो आणि त्या गुरुला बेरोजगार करण्याचं पाप या महायुती सरकारमधील देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. या गुरुचा शाप यांना लागेल आणि यांना त्याचं पाप भोगावं लागेल. अरे ज्यांच्या तुम्ही शिक्षक आहात, आम्हाला माहित आहे, आम्ही ग्रामीण भागातून आलो, तुमच्या डोक्यात जर एकदा घुसला ना तर यांचा आरपारच करून टाकेल तुम्ही. कारण शिक्षकांना शिक्षणाबरोबर गावातील राजकीय परिस्थितीचा सर्वात ज्ञान कोणाला असतं तर ते शिक्षकाला असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या हक्कामध्ये जो कोणी आडवा येईल त्याला आडवं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि हा हिसका दाखवण्यासाठी तुम्ही आलात. खोटं बोलतोय. चोवीस ऑक्टोबरला दोन हजार चोवीस ला तुम्ही जी आर काढला, चौदा ऑक्टोबरला दोन हजार चोवीस ला पुरवणीमध्ये सत्तावन्न हजारच्या कोटीच्या पुरवणीमध्ये तुमच्यासाठी तरतूद केली गेली अकराशे कोटी रुपये. आम्ही पण सरकारमध्ये होतो. दर वर्षाला जे टप्प्याने दर वर्षाला न मागता टप्प्यात आम्ही तुम्हाला त्या टप्प्याप्रमाणे ती तो वेतन दिला जात होता आणि वीस टक्के चाळीस टक्के मागायची गरज नव्हती. आता यांच्या इच्छेनुसार दिलं जाईल. म्हणजे पैसे तिजोरी खाली कराल, महाराष्ट्राची तिजोरी लुटून जाण्यासाठी पैसा आहे, पण टप्प्या टप्प्याने अनुदान देण्यासाठी तुम्ही हा यांच्या यांच्या मनात येईल, पैसे येतील त्यावेळेस हे देतील. म्हणजे पन्नास हजार कोटी रुपयाची तरतूद कशासाठी केले? आमच्याकडे म्हण आहे का हे म्हशी पुरवण्यासाठी गेलं? हजामत करायचं पन्नास हजार कोटी रुपये. जर यातील वीस हजार कोटी रुपये समृद्धीसाठी जात असतील किंवा आपल्या शक्तीपीठासाठी जात असतील तर शक्तीपीठासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही बांधला. कशासाठी? काल परवा गडकरी साहेब खाजगी बोलताना म्हणाले की हा रस्ता पस्तीस हजार कोटीमध्ये होईल. त्या सत्याऐंशी हजार कोटी रुपये माझ्याकडे द्या म्हणले ते. काय बोलले? माझ्याकडे हा रस्ता द्या, पस्तीस हजार कोटीमध्ये करून देतो. आणि यांनी त्याच रस्त्यासाठी सत्याऐंशी हजार कोटी रुपये त्या रस्त्यासाठी तरतूद केली. हा पैसा कुठे जाणार आहे? हा पैसा कुठे जाईल? अरे महाराष्ट्र लुटून खाण्यासाठी हे महाराष्ट्राचे भस्मासूर बसले आहेत या खुर्चीवर. काय झालं? तुम्ही तुम्ही पण त्यामध्ये तुम्हाला वाटलं जी आर काय तरतूद केली, द्या बाबूल मत हे तुम्हाला आता झालं. इतकी वर्ष झाली आणि परमनंट करतो, हे कंत्राटी करतात. काँग्रेसच्या काळामध्ये महायुतीचं आपलं महाविकास आघाडी, राष्ट्रवादीच्या काळामध्ये ही कंत्राटी पद्धत आली होती का? ठेकेदारी पद्धत आणली होती काय? ही ठेकेदारी पद्धत आणली. महाविकास आघाडीचं सरकार होतं, आम्ही परमनंट नोकरी देत होतो. आणि हे भिकारडे हे भिकारडे ठेकेदारीवर देतात. ठेकेदारांना पोचण्यासाठी दहा कंपन्यापैकी अकरा कंपन्या आता काम करतायत. अकराच्या अकराही कंपन्या सत्ताधाऱ्यांच्या कंपन्या आहेत. या कंत्राटीमध्ये, ठेकेदारीमध्ये आणि बावीस हजार पगार दाखवतात आणि दहा हजार त्या त्या बिचाऱ्याच्या हातात येतात, बारा हजार रुपये लुटून खाताय. इतकं नालायक नतभ्रष्ट सरकार महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही, हे तुम्हाला विचार करावा लागेल. अहो चीड होते, चीड येते, राग येतो. असं वाटतं की यांचा उद्याच बंदोबस्त करून टाकावा, एवढं महाराष्ट्राला साफ करताय. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, बघा राजकारण विषय नाही आणि इथे राजकारण करायसाठी आलं नाही. अरे जे ठरलं होतं ते जे तुम्ही तुम्ही केला होता, ठरवून दिलं होता, आम्ही ठरवलं, तुम्ही पण म्हणाला होता, ते दिल्याशिवाय हलू नका. कोण यांचा बाप येऊन तुम्हाला हलवतो ते आम्ही पाहून हा विश्वास तुम्हाला देण्यासाठी आम्ही आलो. किती बेमानी! तुम्ही सत्तेमध्ये येण्यासाठी सगळ्यांची बोलवण केली, तुम्ही शेतकऱ्यांना बोलवण केली आणि आमच्या गुरुलाही बोलवण केली. आता यांचे हाल, तुम्ही ज्या वेळेस हा संघ आला आता हे हलायला लागले. जरा दम जरा, हा पाणी जसा जोरानं पडतो ना, तेही तुम्ही थोडासा जरा बेकार येऊ द्या. यांची दोघी ठिकाणावर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर थोडं दम धरलात तर यांना तो निर्णय घ्यावा लागेल आणि तो पैसा द्यावा लागेल, ज्याप्रमाणे जाहीर करणार त्याप्रमाणे.
खर तर रोहित दादांनी काल तुम्हाला पाठिंबा देत असताना पवार साहेब येऊन गेले, आता उद्धव साहेब येतील महाविकास आघाडी म्हणून. आता गेल्या गेल्या सभागृहामध्ये हा विषय आम्ही मांडू, हे आता गेल्या गेल्या मांडू विषय. आणि आजच आजच तरतूद करून जी आर काढून शब्द फिरवणाऱ्यांच्या विरुद्ध आज आम्ही हक्कभंग टाकू आणि हक्कभंग या सरकारकडे आज अडताळीस अपेक्षा करेल. आणि पुढच्या आठवड्यामध्ये हक्कभंग समितीकडून सभागृहामध्ये हे सरकार दोषी आहे, या सरकारने खरं तर इतका शब्द फिरवणाऱ्या सरकारला, त्यांच्या मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्री.